माझे नाव वैष्णवी परमेश्वर घुगे, राहणार देपौळ. माझा माझ्या नवऱ्याने मला पापाचे छळ लावले आहेत. खूप त्रास देतो, फारकतीचा विषय मांडतो, बार बार फारकती मागतो. मला दोन मुलं, एक मुलगा आणि एक मुलगी आहे. आणि मी फारकतीस नकार दिल्यामुळं त्यांनी माझ्या वडिलांच्या घरी येऊन माझ्या काकांवर, माझ्या काकूवर आणि माझ्या पप्पावर, भावावर, सगळ्यांवर हल्ला केला. कुरा कुरा कुऱ्हाडीने हल्ला केला.
कशाने हल्ला केला त्याने?
माझं नाव प्रभाकर सखाराम सोनवणे. अं, माझ्या पुतणीचा नवरा परमेश्वर घुगे हा दारू पिऊन इथं आला आणि शिवीगाळ करू लागला. आमच्या म- पुतणीला आम्ही सोडण्यासाठी मध्यंतरी गेलो असून त्याच्या हातात कुऱ्हाड असून तो त्याने माझ्या डोक्यामध्ये कुऱ्हाडीनं वार केला. किशोर रुग्णालयातील आम्ही उपचार घेतला आणि मला तीन टाके पडली.